बघा, आजोबांनी जागा घेतली, पप्पांनी कलम लावली, मेहनत आम्ही केली आणि त्याचा उत्पन्न तुम्ही काढून त्याचा कसं फायदा होतोय आपल्याकडनं ते तुम्हाला बघायचंय.
हम्म. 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 बघा, ही सायकल आहे खरी. नमस्कार मंडळी, चेहऱ्याची पूर्णपणे वाट लागलेली आहे, कारण की आपण आपल्या बागेमध्ये काम करत होतो, जिथे आपल्याला व्यवसाय निर्माण करायचा तिथे होतो. तिथून आपण गेलो होणीला, चुना कोळवणला गेलेलो चेहऱ्याची. त्याचबरोबर आहे ना, इथे पूर्ण आंबा लागला असणार आहे. शूट करायचं आहे, कारण की ज्या व्यक्तीमुळे आज आम्हाला आहे ना आंबा खायला मिळतो आहे, तर त्याला म्हणजे तिला कधी विसरून चालणार नाही, म्हणजे माझ्या बहिणीला. तर आता आपण आलो आहे आपल्या बागेमध्ये, पाणी वगैरे घेतलं आणि संध्याकाळचे आता 5 वाजायला आलेत. एक तासभर झाला आपल्याला. आज बहिणीमुळे आम्हाला आहे ना आंबे काजू, म्हणजे काजूचा व्यवसाय करता येतो आहे, आंब्याचा व्यवसाय करता येतो आहे आणि खायला पण मिळतं आहे. तर तिला विसरून तर चालणार नाही. तर ही माझी मोठी बहीण आहे, ही बघा, हे बघा, हे घे पाणी पी. तर आम्ही आहे ना आतापर्यंत हे बघा हे रायवळ आंबे काढलेत.
काय बरं
हे बघा इथे, हे बघा हापूस आंबा बघा केवढा मोठा आहे.
ते बारीक कशाला काढते? ह्या साईडचे, ह्या साईडचे
2 दिवसापूर्वी पाऊस पडला होता आणि आता पण आहे ना ढग आहे ना, म्हणजे ढगांचा आवाज येतोय.
इकडचे, हा ते काढा.
हे बघा हा आंबा बघा कसा आहे, मस्त आहे, साईज पण चांगला आहे. काही आंबे काढताना पडले तर इथे चेचला आहे बघा.
काय
आई ग, डेकरेला लागला, कारण की आंबे भरपूर खाल्लेत आपण, जे पिकलेले होते ना, जसे हे पडले होते 2 दिवस, म्हणजे काल पाऊस आला होता, मळप होती आणि वारा आला आणि त्याचबरोबर बारीक बारीक पाऊस पडला, त्याच्यामध्ये हे पडले होते वाऱ्यामध्ये, ते उचलले, काय काय ते खाल्ले. आणि बघा काही उन्हामुळे खाली पडल्यामुळे हे बघा असं होतं कलर.
ते बघा, दाखवतो मी ते इकडच्या फांदीला टोकलंय.
हे आपल्याला असं फेकून द्यायचं खाली. हे बघा इथे पण बरेच आंबे असे आपले वाट लागलेत, काय करणार.
हा.
हे माझे भाऊजी आहेत बघा, हे जेव्हा पण येतात आमच्याकडे तर आंबा काढायला मी यांना घेऊन येतो आवर्जून, कारण की झाडावर मस्त चढतात. आणि हे माझे सर्वात मोठे भाऊजी, 1 नंबर पण भाऊजी आहे, 2 नंबर पण भाऊजी आहेत, पण ते आहेत मुंबईला. ते बघा आता आंबा खाली पडला आहे, रायवळ चांगला आहे का बघूया, कारण की मला वाटतं तो पिक्का आहे, नाही थोडासा कच्चा आहे, कच्चा आहे कच्चा. आपल्या ह्या बागेमध्ये आहे ना बरेच मंडळी येतात, का कारण की हा जो रायवळ आंबा आहे ना तो घेण्यासाठी गावामध्ये रायवळ आंबे खूप कमी राहिलेत आणि ज्यांच्याकडे आहेत तर त्यांच्याच बागेमध्ये जाऊन बरेच मंडळी असे आंबे वगैरे काढतात. इथे आता काही आंबे आता बघायला मिळणार नाही, कारण की होते ते आम्ही खाऊन टाकले मगाशीच. पण हा जो आंबा आहे ना अडीमध्ये घातला, म्हणजे आपण असं ठेवला, जसा हापूस आंबा पिकवतो गवत वगैरे ठेवून, तसं ठेवला तर भारी लागतो, एक नंबर टेस्ट आहे याला.
ताईने भरपूर खाल्लेत, तर ताईमुळे आहे ना हे सर्व शक्य झालं आहे. ताई, तू किती वर्षापर्यंत गावी होती?
लग्न होईपर्यंत.
लग्न होईपर्यंत. तुझं शिक्षण किती झालं?
10वी.
10वी झालं. आणि ही आणि पप्पांची आत्या म्हणजे आमची अक्का, तिच्यामुळे सगळं शक्य झालं आहे. हे बघा, हे रायवळ काढल्यात. हे बघा, हे हापूस आहेत. बघू याच्यातलं जे पिकेल ना ते आपल्याला मुंबईला पाठवायचे आहेत आणि नंतर आपण सेल करतो. पिका आहे,
नाही
पिका कशामध्ये ठेवला आहे?
तिथे तिथं हिवा इथे ठेवलं पिशवीत,
ठेवले आहेत. हे बघा, हे रायवळ आंबे आहेत ना, टेस्टला एक नंबर आहे. हा बघा, भेटला, पिक्काच भेटला.
वरतीच ठेवले.
हा खाऊन बघूया आपण.
अरे बघ त्याच्या आतमध्ये घाला ना, तिथं काय घाला.
वाह, एक नंबर गोड आहे.
हा तिथून वरती खालून घ्या.
याची कोय खूप महत्त्वाची आहे.
नाही नाही वरती वरती तिथे इकडे ह्या साईडला आता काढला, तिथं वरती एकच आहे.
आता रायवळ आंबे खायला मिळत नाही.
हा
आणि दुसरं म्हणजे स्वतःच्या बागेमधले आंबे असेल, हापूस आंबा, काजू, रायवळ आंबा, हापूस आंब्यापेक्षा रायवळ आंबा हे एक नंबर. पण फक्त गोड पाहिजे, आंबट असेल तर त्याचं तुम्ही लोणचं बनवा. मग ताई, तू मुंबईला गेलीस, आता आंब्यांना मिस करतेस की नाही?
मग असं वाटतं किती मी आंबे किती झाडं मोठी झाली, मी यांना एवढी एवढी असताना शिंपली.
बघा, ती आंबे घ्यायलाच आली आहे. किती वर्ष शिकले तू?
3 वर्ष
3 वर्ष. कोण कोण यायचं?
मी आणि माझी मैत्रीण ती सुनीता.
कोण? सुनीता यायची, दोघं जण.
7 वाजता यायचो, 10 वाजता आमचं शिंपून व्हायचं.
मग इथे येताना भीती नाही वाटायची?
नाही वाटायची. 50 कलंब शिपायचो आम्ही
50 कलंब तिथे जे आहे ते 80-90 कलंब आहेत.
तिकडचे.
पण ताई इथे असं वाटत नाही जनावर वगैरे यायची, डुकरं वाघ वगैरे?
यायची भीती वाटायची, काय करणार.
पण काय करणार, कारण की शेवटी काय आपली जमीन आहे, झाडं आहेत, ते राखणं गरजेचं आहे ना. पण मंडळी, एक तुम्हाला सांगतोय, तुमची पडीक जागा असेल, मी प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे की त्याच्यामध्ये तुम्ही उत्पन्नाची बाबी निर्माण करा. आज मी स्वतःच्या बागेमध्ये हक्काने येऊन खाऊ शकतो. बरेच मंडळी बाहेरून जात आहेत की रायवळ आंबे आहेत की नाही, पण तुम्हाला सांगतोय की सहसा कोणाच्या बागेमध्ये जात नाही.
बस झालंय.
म्हणून सांगतोय की रायवळ आंबे वाढवा, कारण की ही जात संपत चाललेली आहे.
ठीक आहे.
हापूस आंबा चांगला आहे, पण खरा आंबा आहे ना हा रायवळ, एक नंबर. भाऊजी काय सांगाल या आंब्याबद्दल?
एक नंबर आंबा.
एक नंबर ना?
आंबा.
एक अडीमध्ये टाकला की एकदम व्यवस्थित खाण्यासारखा लायक.
होय ना? तुमची
म्हणून तर कलमी आंबे घेत नाही आम्ही, रायवली काढतोय.
रायवळ काढतोय बघा, रायवळ किती झाले बघा, किती झाले बघा रायवळ.
हा, न्यायला पण
पिशवी भरायला आली आहे आणि एका पिशवीमध्ये हे सगळे कलम जातील का? कलमी आंबे जातील काय?
नाही.
माझी बॅगेमध्ये टाकायला लागली हे, याच्यामध्ये 30 एक तरी राहतो माझ्या बॅगेत.
भाऊजी तुमचे किती झाडं आहेत?
आमची आता आमच्या वडिलांनी लावलेलीच नाही झाडं, त्याच्यामुळे आम्ही रायवाळीवरती तिथं रायवाळ आंबाच खातो जास्त करून.
लावलेलीच नाही आहे तिकडे आणि इकडे पण.
हा, जास्त इकडे पण
ताईला आम्ही सांगतो पण, तू जेवढे पाहिजे तुला हापूस आंबे रायवळ जे पाहिजे ते घेऊन जा, कारण की तुझ्यामुळे ते शक्य झालं आहे आणि हे सगळं तुझंच आहे, आमचं नाही आहे काय.
पण ती येतच नाही. हा,
तुझ्यामुळे खायला भेटतं आहे, नाहीतर आम्हाला
मी नाही, मी केलंय हे सगळं तुमचंच आहे, फक्त प्रेमाने मला द्या.
हा ते तर तुला देतोच आहे आम्ही, आणि तू घेऊन जा, आम्हाला न विचारता सगळं तू घेऊन जा.
मग बस झालं तेवढं. हा,
ऑन कॅमेरा सांगतोय, आणि हे सगळं तुझंच आहे जे आहे ते. म्हणजे काय होतं की भावाभावांच्या भांडणामध्ये, बहिणी बहिणीच्या भांडणांमध्ये हे सगळं विरळ होत जातं. मला माझा हिस्सा दे, तुझा हिस्सा घे, असं तसं चालतं. हे का बोलतोय की जे भावाभावांची भांडणं आहेत आणि त्याच्यामध्ये तिसराचा लाभ होतो, म्हणून सांगतोय की भांडणं बिंडणं करू नका. जे आहे ते एक झाड तू घे, एक झाड मला दे, असं समजू जर पण एक आहे असं म्हणजे समजून घेतलं की सगळं होऊ शकतं. असं समजून घेणं गरजेचं आहे.
हात बीत नको, आम्हाला आंबेच द्या.
ताई उद्या चालली मुंबईला, तिला घरी फक्त तिने बॅग ठेवली, तसंच तिला घेऊन बागेमध्ये आलो आहे. का? कारण की उद्या ती जाणार आहे, तर तिच्या हक्काचं जे आंबे आहेत ते तिला मिळायलाच पाहिजे. आणि माझे जे भाचे आहेत, भाची आहे, त्यांना मग त्याचा आनंद लुटला पाहिजे, कारण की आईने जे लावलेले झाड आहेत त्याचे फळं आम्ही खातोय आणि त्यांचा पण तो एवढा अधिकार आहे. काय मग
हम्म.
भाऊजी
एकदम मस्त, एक नंबर.
एक नंबर ना?
नो
मग बरोबर.
पाणी पाडू नको,
चला
पाणी पाडू नको, हा प्यायचं आहे.
पी चल.
जायला वाटतं रे याच्यात,
काय आलं?
जातील याच्यात.
हो थोडे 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 का आहे की बाकीचे सगळे कोवळे आहेत, म्हणजे वरती जे आहे ते कोवळे आहेत, हे जे चांगले होते ना ते सगळे काढलेले आहेत. हे प्रत्येकाच्या नशिबात आले पाहिजे. जो कोकणी आहे, हे जागा आहे, तर त्याच्या नशिबामध्ये हे आंबे सगळे जी कोकणामध्ये आढळतात फळझाड आहेत ते त्याच्या नशिबामध्ये आलेच पाहिजे आणि हक्काचं आहे ते. बघा एवढे आहेत आणि इथे कोण मला बोलणारं नाही आहे. काय माझ्या बागेमध्ये तू काय करतोय, का आंबे काढतोय? हा काय भाऊजी,
बरोबर आहे, स्वतःच स्वतःच असतं.
भले तुम्ही एक झाड लावा तरी ते झाड एक लाख मोलाचं आहे ते.
बापरे, त्या डोंगरात मी एकटी कशी राहायची तुम्हाला सांग. हा,
हा काय म्हणतेस तू?
बंद करते. त्या डोंगरात मी एकटी कशी राहायची मग गवत काढताना
हा एकटी? बघा तिथे आमची बाग आहे आंब्याची, मोठी बाग आहे, आणि ती म्हणते की मी एकटी कशी राहायची तिकडे.
बघ.
कधी कधी एकटी जावं लागत असेल ना.
हम्म.
<laughs> माझी बहीण आहे ना मोठी, पण एकदम साधी भोळी आहे.
गवत काढायला. हम्म.
साधी बोली, सगळीच भावंड आपण चांगले आहेत.
पण मोठी जास्त आहे कारण तिला गावचं माहिती आहे. तुला वाटलं होतं का ताई मी गावी राहील म्हणून?
नाही,
आता गावी सांभाळतोय, काय काय म्हणशील माझ्याबद्दल?
चांगलं आहे, कर तू.
हे काय करू रे?
म्हणजे हे व्यवसाय करायला खरंच चांगलं आहे.
कोणतरी पाहिजे.
मला पण कोणी गावाला ठेवलं तर मी कायम मस्त राहीन.
मी भाऊजींना बोललो ठेवून जावा.
हा.
माझे वांदे होतील तिकडे.
पण ताई आता वडिलांनी एवढं केलंय, पप्पांनी केलंय, हे पुढे राखणं गरजेचं आहे ना,
मग
हे टिकवणं गरजेचं आहे. नाहीतर मी आता मुंबईला असतो, हे कोण आलं असतं खाल्लं असतं ठीक आहे, अनोळखी व्यक्तीने खाल्लं असतं ठीक आहे, पण ज्यांनी केलं आहे त्याच्यामुळे आपल्या फॅमिलीला मिळत आहे, परिवाराला मिळत आहे, ते एक भाग्यवान आहे आपण.
बघा, आजोबांनी जागा घेतली, पप्पांनी कलम लावली, मेहनत आम्ही केली, आणि त्याचा उत्पन्न तुम्ही काढून त्याचा कसं फायदा होतोय आपल्याकडनं ते तुम्हाला बघायचंय.
हम्म हम्म हम्म. बघा ही सायकल आहे खरी.
मग
ही सायकल आता बघा ना, एकावर एक अवलंबून आहे. आणि पप्पांनी पूर्ण आयुष्याची पूर्ण पुंजी या जमिनींमध्येच घातलेली आहे.
मग
त्यांनी कधी एक वडापाव खाल्ला नाही 10 रुपयाचा.
ते हे काय करू,
भरा त्याच्यात.
भरायचे आहेत हो, अर्धे अर्धे
हे एवढी गोष्ट झाली ते मला वाटतं पिकं ना आपण ते रायवल आंबे खराब झाले तर हेच न्यायचे मग.
हेच घेऊन जावा, हे अडीमध्ये घाला.
दोन चार व्यवस्थित खातील तरी.
हो, आज मी मुद्दाम व्हिडिओ का बनवतोय, कारण की माझ्या बहिणीने जे केलं आज ती मला बरोबर या जागेमध्ये भेटली आणि तिचं आज कॅप्चर करता आलं की जिने केलंय तिचं हे पूर्ण आयुष्यभर पिढी पिढी हे राहिलं पाहिजे की ह्या व्यक्तीमुळे आपल्याला सर्वांना आंबे मिळतात खायला, काजू मिळतात.
मग मग तेव्हा तुम्ही लहानपण होता ना रे, मग माझं कर्तव्यच होतं करायचं.
हो, आता हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण दाखवू शकतो. ज्यांनी केलंय त्याला कधी विसरून चालणार नाही.
हा.
काय thank you, thank you, thank you.
काय माझा सोना.
<laughs> नाही खरं आहे ते, जे मनापासून येते ते मी प्रत्येक वेळी मी व्हिडिओमध्ये सांगत असतो की वडिलांमुळे, आजींमुळे, म्हणजे पूर्ण जे पूर्वज आहे त्यांच्यामुळे झालं आहे, बहिणीमुळे झालं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर आज आम्हाला हे लोकांच्या शिव्या खावायला लागल्या असत्या, बागेमध्ये काय करतोय, आई वडिलांची नावं खाली झाली असती, मग तुझ्या वडिलांनी का नाही घेतलं म्हणून असं लोकांनी टोमणे मारले असते.
हम्म. मग
मग ते आज ते आहे म्हणून आज बिंदासपणे आम्ही आमच्या बागेमध्ये राबू शकतो. हेच प्रत्येकाने करावं म्हणून जे खूळ लागलं ना कोकणी माणसांना जमिनी विकायचं, ते थांबलं पाहिजे.
हम्म.
कारण की स्वतःच्या बागेमध्ये परप्रांतीय म्हणू नका. काय मग आज विकलं असतं तर आपण आलो असतो इकडे.
बरोबर आहे. नाही आलं असतं आणि नाही मेहनत केली असती तर ते उगवलं कुठं असता.
हो ते पण आहे.
मग चला.
चला आता खाऊन घेतो आणि निघतो. छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा, कारण की माझ्या बहिणीची आठवण मला या बागेतली जिवंत ठेवायची आहे म्हणून. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे आंबे उरले ना,
आणि या व्हिडिओमधून तुम्हाला काही समजलं असेल, काही घेता आलं असेल तर नक्कीच त्यातून खूप शिकण्यासारखं आहे म्हणून
व्यवस्थित काय करायचं करा.
पण चिंबूल नाही तर नेणार कसं?
सांगते तुम्हाला.